या मेळाव्यात सकाळपासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. अनेक भगिनी 10 वाजल्यापासून या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्या सगळ्या भगिनींचं पहिल्यांदा हार्दिक असं आभार मानतो आणि उपस्थित थांबल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानलेच पाहिजे. काय बिकट आहे, आपल्या पक्षाकडे आज चिन्ह नाहीये. एक ठोस नाव घेऊन देखील आज आपण आपल्या पक्षाचं नाव आज सांगू शकत नाही, अशी आजची अवस्था आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचा भाऊ या नात्यानं माझ्याकडे आज तुमच्याकडे काही देण्यासारखं नाहीये. तुम्ही सगळ्या तरी देखील अतिशय जिद्दीने पवार साहेबांना साथ द्यायची या भूमिकेनं काही महिला पहाटेपासून घरातून निघून या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर देखील महिला उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचा पक्ष, आपल्या सगळ्यांचं चिन्ह हे Sharad Pawar साहेब जिथं असतील तिथं आहे याची खुणगाठ बांधून आज तुम्ही सगळ्या काम करतात. आणि म्हणून आपल्याला चिन्हाची फारशी काळजी बाळगायची गरज नाही, नावाचीही काळजी बाळगण्याची गरज नाही, कारण महाराष्ट्र, उभा महाराष्ट्र पवार साहेबांना पवार साहेब म्हणूनच ओळखतो आणि त्यामुळं पवार साहेब जे चिन्ह हातात घेतील आणि ज्या पक्षाचं नाव घेतील त्या पक्षाच्या नावाने महाराष्ट्रात लाखो लोक आजही मतदान करण्यास उत्सुक आहेत. आज खरं म्हणजे असं म्हणतात की एक पुरुष शिकला तर तो एकटा शिकतो, पण भगिनी शिकली, महिला शिकली तर सगळं घरदार शिकून पुढे येतं. ही तुमची समाजातली अतिशय महत्वाची भूमिका आपण सर्वांनी न विसरता आज महाराष्ट्रातल्या भगिनींची ताकद वाढवण्यासाठी पुढे नेण्याचं काम केलं पाहिजे. राजमाता जिजाऊ यांनी शिवबाला मोठं करत असताना स्वतःचं राज्य असली पाहिजे ही स्फुल्लिंग छत्रपती शिवाजी महाराजांच्यात निर्माण केलं आणि हे स्फुल्लिंग तयार झालं ते राजमाता जिजाऊंच्या मुळे तयार झालं हे आपल्याला विसरता येणार नाही. पतीच्या वीर मरणानंतर जुन्या चालीरीतीला कवटाळून न बसता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या राज्यावरचा हल्ला परतवून तर लावलाच लावला, पण भारतातल्या सगळ्या हिंदू धार्मिक स्थळांचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे देखील त्यांनी फार मोठ्या प्रमाणात केलं. जीर्णोद्धार अनेक मंदिरांचा त्यांनी करून दाखवला. भारतामध्ये आज जी 12 ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं महादेवाची पूजा करण्याची ज्या ठिकाणी व्यवस्था आहे ती आज आपल्याला दिसते. त्याचं मूळ कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्याचा जीर्णोद्धार त्यांच्या काळात केला हे आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. त्याचबरोबर सावित्रीबाई देवी फुले यांचंही योगदान काय मी सांगून तुमचा वेळ घेणार नाही. त्यांच्यामुळं महाराष्ट्रातल्या भगिनी शाळेपर्यंत पोहोचल्या, पण त्या पोहोचेपर्यंत सावित्रीदेवी फुले यांच्यावर समाजाने किती त्रास त्यांना दिला, दगडफेकापासून सगळ्या गोष्टी त्यांनी सहन केल्या, पण भारतातली आमची नारी शिकली पाहिजे ही भूमिका सावित्रीदेवी फुलेंनी कधी सोडली नाही आणि म्हणून त्यांचं आपल्याला महत्व आहे. माता रमाई आंबेडकर यांनाही आपल्याला विसरता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकून पुढे आले, देशाची घटना त्यांनी देशाला दिली, पण त्यांच्या मागे आपल्या माता रमाबाई आंबेडकर यांचा त्याग देखील आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्या भगिनी या आयुष्यभर त्याग करून पुरुषाला पुढे जाण्यासाठी, महिलांना दुसऱ्या प्रोत्साहन देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. आजही आपल्या सर्वांची गरज ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या प्रयत्नाला तुमच्या सगळ्यांची देखील ताकद मिळाली पाहिजे. या हेतूने रोहिणीताईंनी आज आपल्याला इथं मुंबई रिजन मधून बोलवलेलं आहे. या ठिकाणी आपण कल्याण आहे, भिवंडी आहे, वसई विरार आहे, मीरा भाईंदर आहे, उरण आहे, रायगडचा वरचा भाग आहे, नवी मुंबई आहे, ठाणे शहरातून फार मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी जितेंद्र आव्हाड साहेबांच्या आणि ताईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आलेले आहेत. या सगळ्यांनी मिळून जिद्दीनं हा मेळावा आज या ठिकाणी केलाय, तो एकाच कारणासाठी की रोहिणीताईंच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्रातली आणि विशेषतः या भागातल्या महिला ताकदीनं उभ्या आहेत, हा संदेश देण्याचं काम आज आपण सगळ्यांनी केलं. बोलण्याचा.